नमस्कार, आपण बघत आहोत MJ news. Jamner तालुक्यातील देऊळगाव गुजरी ग्रुप ग्रामपंचायतच्या मनमानी कारभाराबाबत व ठेकेदार आणि पंचायत समिती अभियंता विरोधात पंचायत समिती समोर ग्रामस्थांचे आमरण उपोषण. ग्रामपंचायतमधून खोटे दस्तावेज देऊन ग्रामस्थांची शासनाची दिशाभूल करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी कामावरून कमी करत नसल्याचा आरोप करीत राजमल चव्हाण यांनी आमरण उपोषण सुरू केले असून आज उपोषणाचा पहिला दिवस आहे. गेल्या 2 वर्षापासून ग्रुप ग्रामपंचायत देऊळगाव गुजरी येथील कर्मचाऱ्यांनी खोटे दस्तावेज घेऊन खरेदी विक्री केलेल्या जागेसंदर्भात अनेक वेळा गटविकास अधिकारी यांच्याकडे अर्ज केले होते, परंतु आजपर्यंत त्यांच्यावर काहीही कारवाई झालेली नसल्याने त्यांनी केलेल्या गैरप्रकार कारभाराकडे कानाडोळा करून त्यांची पाठराखण केली जात असल्याची तक्रार करीत पंचायत समिती कार्यालयासमोर राजमल चव्हाण यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. त्याचप्रमाणे उपोषणाच्या काही मागण्या घेऊन प्रशासनासमोर राजमल चव्हाण बसले आहेत, त्या मागण्या आपण जाणून घेऊ. हस्तलिखित उतारा देऊन खोटे खरेदी खत करून घेणाऱ्या दोन्ही कर्मचाऱ्यांना तात्काळ कमी करण्यात यावे. सन 2021 पासून झालेल्या सर्व कामांची तात्काळ शहानिशा करण्यात यावी. कापूसवाडी ते पळासखेडा काकर पाणीपुरवठा योजनेची चौकशी करण्यात यावी. हिवरी ते देऊळगाव गुजरी चोरीला गेलेल्या पाणीपुरवठा योजनेची चौकशी व्हावी. व्यापारी संकुलनाच्या सर्व लिलाव झालेल्या दुकानगाड्यांच्या रकमेची शहानिशा करण्यात यावी. ग्रामपंचायतमध्ये घेतलेल्या सर्व बिलांची चौकशी करून GST bill देण्यात यावे. ग्रुप ग्रामपंचायत पळासखेडा काकर विभक्त करण्याबाबत निर्णय द्यावा. नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत 14,00,1576 रकमेच्या शौचालयात झालेल्या अपहाराची चौकशी तात्काळ करण्यात यावी. ग्रामस्थांसोबत अरेरावी करणाऱ्या ग्रामविकास अधिकाऱ्याची बदली करण्यात यावी, अशा मागण्या घेऊन आज राजमल चव्हाण यांनी उपोषण सुरू केले आहे. ठेकेदार नितू ठाकूर यांच्याशी बोलणे झाले असता त्यांनी हिवरी ते देऊळगाव गुजरी चोरीला गेलेल्या पाणीपुरवठा योजनेची योजनाही झालेली नसल्याची माहिती देत जास्तीचा निधी आपण मंजूर केला आहे व ते काम लवकरच सुरू होईल अशा प्रतिक्रिया त्यांनी दिल्या. उपोषण सुरू असताना ग्रुप ग्रामपंचायतीतील गावातील महिलांनी पत्रकारांजवळ तर गावातील समस्यांचा पाढाच वाचला. या उपोषणाला राष्ट्रवादी काँग्रेसचे विश्वजित पाटील, डॉक्टर प्रशांत पाटील, राजू पाटील, काँग्रेस तालुका अध्यक्ष शंकर पैलवान यांनी भेट देत जामनेर तालुक्यातील चालू असलेल्या भ्रष्टाचाराला जबाबदार कोण असा घणाघात देखील या ठिकाणी करण्यात आला. जामनेर तालुक्यातील ग्रामपंचायत भ्रष्टाचाराविरोधात अनेक आंदोलने दर महिन्याला आपल्याला पाहायला मिळतात. प्रशासन कारवाई देखील दाखवते, परंतु आंदोलन संपले की भ्रष्टाचार करणाऱ्यांचे काय झाले, त्यांच्यावर कारवाई करण्यात आली या नाही याविषयी कोणी शहानिशा करत नसल्याची माहिती देखील जाणकारांकडून मिळत आहे.
जा या बाईचा पाळच घ्यायचा बा.
तुम्हाला काय सांगून आणलं बुवा इथं?
बहीण सांगत आणलं की घरकुलीसाठी तुम्हाला जाणं आहे, 10 बायाला बोलवलं.
बरोबर, हां, हा विषय होता का?
हां हां.
पण मग तुम्ही तर अगोदर बोलत होते की बुवा आम्हाला बचत गटाचं काम आहे असं सांगून आणलं बा, उपोषणाला नाही सांगेल नाही ना?
नाही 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 नाही.
ठीक ठीक, ओके.
या बाईचा पाळच घ्यायचा.
तर बोलले की बुवा आपल्याला उपोषणाची माहिती दिली नाही, डायरेक्ट आणलं बुवा, काय विषय होता?
काय नाही, असं सांगत होतो आम्हाला खोली नाही, काही नाही, भूमी नाही, आम्ही मजुरी करून खाणार लोक आहे.
नाही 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 नाही, तुम्ही बोलले की बुवा आम्हाला उपोषणाला जायचं आहे असं नाही सांगितलं बुवा, आम्हाला बचत गटाचं काम आहे बुवा असं सांगितलं, अशी तुम्ही प्रतिक्रिया दिली, तर काय विषय नेमका?
हां हां. काही नाही, असं खोलीचं सांगितलं होतं.
कसा?
खोलीचं घरकुला मिळत नाही बा, भूमींसाठी आलो आम्ही.
घरकुल मिळत नाही.
बरं ठीक.
आसमा इरफान पिंजारी, देवलगाव गुजरी.
कहाँ से आए आप? क्या समस्या थी आपकी?
हमारे राशन कार्ड नहीं है, घरकुल भी आ रहे नहीं हमारे.
नहीं क्या?
नहीं. और हमारे तरफ हाँ
तो आप तहसीलदार के तरफ आपने कुछ
हाँ करे थे, पर वो यादी में नाम आता और फिर नहीं आता घरकुल.
ऐसा है क्या?
हाँ, मिलता ही नहीं, मेरा नाम आता पर वो देखे नहीं, बोलते बोलते है नहीं तुम्हारा, अगले बार आएगा अगले बार.
कितने दिन से किया था प्रकरण?
कल बहुत दिन, एक आधा साल हो गया.
एकानी साल.
हाँ, पर अभी तक भी नहीं घुसा है.
माझी समस्या आहे कसे दादा, 17 वर्षापासून मतदान चालू आहे, नाही घरकुले नाही, कशामध्ये नाव येत नाही, कशात येत या नाव यादीत नाव येत आणि ते म्हणता की डायरेक्ट आता नाव नाही म्हणता असे म्हणता.
मतदान यादीत नाव आहे?
हा, आणि राशन कार्ड बी लय दार बनवलं पण नाही आलं.
हां, नाही आलं.
हा, एवढी समस्या आहे, माही दुसरं काहीच नाही.
आता तो बच्चे से गिरते पड़ते स्कूल में जाते हैं, लेकिन प्लॉट में को रोड का भी काम नहीं कर रहे.
तो आपने सरपंच तरफ तक्रार की है?
किए तो बोलते कि करेंगे, मुरुम डालेंगे और फिर नहीं डालते.
डालते ही नहीं,
नहीं, और लाइट भी नहीं हमारी तरफ, मतलब खंबे वो वगैरह नहीं, रोड पे सब अंधेरा रहता.
लाइट भी नहीं है.
नहीं, सब अंधेरे में रहना, बच्चे रात बेरात के अंधेरे में जाते.
ठीक. काय नाव?
माझं नाव सीमा तडवी आहे. ग्रामपंचायतकडून मला कोणताही उपचार भेटला नाही. माझ्या नवऱ्याचं नाव कोणत्याही ह्याच्यात आलं नाही.
कोणत्याच ह्याच्यात नाही?
13 वर्ष लग्नाला झाले माझ्या.
13 वर्ष झाले.
हा, मला कोणताही लाभ मिळत नाही ग्रामपंचायतकडून.
सरपंचाकडे काही मागणी केली होती
मागणी केली, कागदपत्र भरले, दरवर्षी कागद भरतो आम्ही घरकुलासाठी, नाव येतच नाही आमचं.
तरी पण नाव नाही येत.
मतदानले कसं कसं काही नाव येतं आमचं, आणि असं काही उपचार आला त्याच्यात नाव येत नाही आमचं.
ठीक.
आमची एवढीच मागणी, याच्यासाठी आलो आम्ही.
काय नाव मावशी आपलं?
नशिबाबाई नामदार तडवी, पळसखेडा काकर.
कोणतं गाव? पळसखेडा काका.
हा,
बरं, कशा करता आले आपण आज?
आम्ही याच्या करताच आलो, संडास बाथरूम करता.
घरकुल बी नाही का तुम्हाला?
घरकुल बी नाही आमचं, काहीच काही नाही.
सरपंचांना काय, सरपंचाला बोलले होते तुम्ही घर?
सरपंचाला बी बोललं, भाऊसाहेबला बी आडवं झालं, तरी भाऊसाहेबांना काहीच
हां, काय उत्तर दिलं त्यांनी?
मेंबराला सांगलं की तुम्ही येईल 12-12 हजार रुपये टाकून द्या, तर त्यानं बी टाकले नाही.
नाही, संडाशीचे पैसे टाकले नाही, प्रकरणच केलं नाही तुमचं?
नाही टाकलेच नाही, काहीच नाही केलं.
ठीक.
हाव चांगलं. हा, नुसतं पाहता.
15-15 हजार रुपये चांगले काही येत नाही.
रोडावर संडास हे करता असे 2-2, 3-3 घंटे उभे राहता बा.
बरोबर.
त्यासाठी सर्व आले, मग आपले काम झाले पाहिजे, त्यासाठी आपण सर्व आले. पळस खेळायचे देऊळगावच्या बाया, कारण की आपल्या गावामध्ये भ्रष्टाचार होतो. बिचारी येडीसारखी फिरते. तिचं घराचं पड्यासारखं आहे. पळस खेळायची.
घरकुल झालं नाही.
हा, बोला तुम्ही. हा, घरकुल भेटलं नाही त्यांना, काहीच नाही भेटत त्यांना. हा, रेशन कार्ड नाही, काही नाही त्यांचं. हा. लोकं काहीच स्कीम भेटत नाही बा शासनाची योजना.
पहिली बाईट कोण दिली होती? तुम्ही दिली होती का? या इकडे, या इकडे.
हा, रस्ता नाही म्हणे, आज आले त्यांना घरामध्ये.
बरोबर.
तर का आता तुम्ही त्या बाईला बोलता, बोला.
किती वर्षापासून धान्य भेटत नाही आहे का? भेटतच नाही आहे?
भेटतच नाही म्हणतात.
भेटतच नाही, रेशन कार्ड नाही आहे.
घरी पण तिच्या धान्य भेटत नाही.
कार्ड बनलंय का तुमचं?
कार्ड बनलंय, पण
काही नाही, कार्ड आहे, काही
आहे का देऊळगावचे?
10 वर्षाच्या अगोदर भेटत होता आम्हाला, 10-12 वर्ष झाले आम्हाला भेटत.
आता भेटत नाही. मग रेशन कार्डचं असेल ना तुमचं?
ही बाई विधवा आहे, तिला कोणीच नाही, तिचं कार्ड पण नाही तिच्याकडे. या बाईकडे तिला धान्य पण मिळत नाही, काहीच मिळत नाही.
माझी तर काही
सांगा ना.
रेणुका उद्धल राठोड.
बरं, तुम्ही कशासाठी आले होते इथं?
आम्हाला शिंदेबाईंना सांगितले की तुमची घरकुलीची कारवाई करणं आहे, त्याच्यासाठी आणलं आम्हाला.
घरकुलवर कारवाई करणार आहे म्हणून तुम्हाला असं खोटं सांगून घेऊन आले इथं.
तुमचा घरकुल मंजूर झालं बा, तुम्ही या.
हा.
त्या कारण सांगू तुम्हाला ते.
ती वसुली करायसाठी आणली ती घरकुलीसाठी.
असं का? कोणी सांगितलं होतं तुम्हाला इथं? तुम्हाला कोणी घेऊन आले इथं?
शिंदेबाईनं.
निर्मलाबाई शिंदे. अजून?
देऊळगावचं. ती एवढं सांगितले, 10 बाया तुम्ही चला म्हणे, आम्ही गट काढायला आहे, बचत गट.
बचत गटाच्या कामासाठी आपल्याला जायचं आहे म्हणून तुम्हाला घेऊन आले इथं खोटं सांगून. म्हणजे तुम्हाला इथं उपोषणासाठी यांना आहे का काय ते तुम्हाला काही माहिती नव्हतं का? काहीच माहिती नाही. नाही का?
आम्हाला घर नाही, आम्ही पत्तर लावून राहिलो, आम्हाला खोली गेली काहीच नाही.
असं का?
होईले नाही आम्हाला, भूमी नाही आम्ही डायरेक्ट.
आम्हाला काहीच नाही.
असं का? बरं, म्हणजे आम्हाला तो विषय माहिती पडला खरा आहे की बुवा तुम्हाला इथं खोटं सांगून घेऊन आले इथं, की तुमचं बचत गटाचं काम आहे म्हणून तुम्हाला घेऊन आले.
नाही, मग आणलं ते कुठे गेले ते?
हा?
फसवणूक झाली सर. फसवणूक म्हणजे दुसऱ्या प्रकारे काम करण्यासाठी आणलं.
असं का? बरं.
बर.
इदवाचा आजी आम्हाला पिसाचे नाही पगार बी काही बराबर कोणी
बर, चालेल. तुम्ही BDO साहेब काय म्हणत मग BDO साहेब?
मग ते BDO साहेब भेटले, ते साहेब सगळे एकटे बाया होते अंदर.
बर, मग बाकीच्या बाया कुठे तिकडे बाहेर गेल्या आहेत का? बर, ठीक आहे.
की त्या ठिकाणी पाणी साचलेलं असतं, लहान मुलं त्या ठिकाणी जातात, ते सर्व वास येतं त्यामध्ये, ते पाणीसुद्धा तिच्या जिरले जातं. ज्यावेळेस पाणी सुटतं, पहिले सुरुवातीला इतकं दुर्गंधी पाणी येतं, 3-4 हंडे किती वापरू शकणार एवढं संडाशीसारखं पाण्याचा वास येतो. त्या ठिकाणी सुद्धा ते ग्रामपंचायत लक्ष देत नाही की बा हे पाणी कसं येतं, काय येतं, फिल्टर लावलेलं आहे का नाही लावलेलं आहे. आणि लोक उघड्यावर शौचालय बसतात. आमच्या गावामध्ये असं की ते CCTV कॅमेरासुद्धा लावलेले नाही चौकामध्ये की कुठे काय चालू आहे काय नाही. जे मार्केटमध्ये सुद्धा महिलांना शौचालय नाही त्या ठिकाणी, कारण की पुरुषांना सुद्धा केलेले आहे. ते बाजारपेठ मार्केट आहे, बाजारपेठमध्ये महिला येतात बाजारामध्ये, त्यांना शौचालय त्या ठिकाणी बसल्यासुद्धा जागा नाही आहे पुरुषांसाठीच आहे. कारण की महिलांची फार बिकट समस्या आहे. महिला जर आवाज उठवायला गेलं तर महिलावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, तुम्ही आमच्याकडचे पक्षाचे नाही, तुम्ही त्या पक्षाचे, म्हणजे पक्ष निर्माण करतात की गावकरी आहे, गावकरीच्या हिशोबाने चाललं पाहिजे, गावकरीच्या याच्यानेच बोललं पाहिजे.
कोणती बाई? बाई कुठे? ते बाई
कारण की पाणी बी कसं 2-4 दिवसांनी जर आलं पाणी, 2-4-8 दिवसानं, तर ते घाण पाणी येत असतं.
सोबत बोलणार ती बाई कुठे?
आणि अजून त्या रोजगार हमीचे, आता मावशीचे ते रोजगार हमीचे पैसे परस्पर दुसऱ्याच्या नावे टाकून आणि परस्पर काढण्यात आले, त्यांना पैसे मिळाले नाही आहे.
कुठे? बोलवा ना.
अशा बऱ्याच काही महिलांच्या समस्या आहेत, त्यामुळे आम्ही त्या सरांच्या पाठीमागे आलेलो आहे सर्व महिला.
देऊळगाव गुजरीच्या आज आमरण उपोषण सुरू आहे. काय समस्यासाठी आले तुम्ही आज?
देऊळगाव इथे जे अमर उपोषण लावलेले, जे आमच्या गावामध्ये जे कागदपत्रे दाखवून सनी भ्रष्टाचार केलेले जातं, त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. काही महिलांना शौचालय नसतं, काही घरकुलांच्या समस्या असतात, जे काही समस्या आहे त्या आम्ही सरांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. कारण की जे आपण जे कर्मचारी लोक आरेरावची भाषा करतात, सरपंच लोक आरेरावची भाषा करतात, महिलांना दर्जा देत नाही, महिलांना अनाडी म्हणून भाषा वापरले जातात, महिला ग्रामसभेमध्ये बोलवले जात नाही, त्यांना उडाउडीची उत्तरे दिले जातात. त्या अनुषंगाने आम्ही सरांना पाठिंबा असा देण्यात आलो की बा महिलांच्या काही समस्या असतात, ते मग समस्या कोणी मांडून घेत नाही. काही शौचालयाची समस्या, गटारीची समस्या, पाण्याची समस्या, ज्या काही शासनाची योजना येतात, ज्या घरापर्यंत जे अतिक्रमण असतं ते अतिक्रमणसुद्धा काढले जात नाही. ते घरं त्या ठिकाणी जे जवळचे लोक असतात त्यांनाच ते घरं दिले जातात, घरकुलाचे बाकीच्या लोकांना घरं दिले जात नाही. त्या अनुसार त्या महिला या ठिकाणी ज्या गटारीच्या त्यांच्या समस्या असतात, त्या म्हणतात की आम्हाला घर तिकडे जागा नाही वापर जाण्यासाठी. त्या ठिकाणी आम्ही सरपंचाला बोलवलो, त्यांना बोलवलो, सरपंचाने आमच्याकडे काही दुर्लक्ष केलेलं आहे, जे कामं काही झालेले नाही कोणाचे काही. आता महिला असून त्या महिलांना जर शौचालयाचा वापर होत नाही, शौचालय त्यांना मिळत नाही, उघड्यावर शौचालय बसतात. त्यासाठी त्या महिला या ठिकाणी आल्या की बा आम्ही शौचालयाच्या MRJचे कामं केलेले आहे, रोजगार हमीच्या अंतर्गत जे रोजगार हमीच्या मास्टर ज्यांनी काढलेले ते पैसे त्यांना मिळालेले नाही आहे. त्यासाठी त्या सरांना पाठिंबा देण्यासाठी उपोषणाला आज सर्व महिला एकत्रित आलेल्या आहे. असं काही गैरसमज नाही किंवा कोणी काही मजुरी वगैरे दिले काही दिले असं काहीच नाही आहे. सर्वांच्या सहमताने सर्व आलेले आहे. सर्व महिला उपस्थित राहून सरांना पाठिंबा देत आहेत किंवा असे भ्रष्टाचार व्हायला नको पाहिजे. जे काही कागदपत्रे दाखवले जातात ते विश्वासात लोकांना घेत नाही, परस्पर ठराव करून सनी कामं केले जातात. त्यामुळे त्या अनुषंगाने महिलांना सुद्धा समजायला लागलं की बा आपल्या गावामध्ये काय भ्रष्टाचार चालू आहे, कोणते कामं चालू आहे. त्या कामासाठी ते सर्व महिला एकत्रित येऊन सनी आम्ही ह्या उपोषणाला पाठिंबा देते. मग सर्व अधिकाऱ्यांच्या निदर्शनात आणून देते की बा महिलांच्या काही अडचणी असतात त्या अडचणीला आम्ही समोर गेले पाहिजे. काही महिलांवर खोटे केसेससुद्धा केलेले आहे. आम्ही जे शौचालयाचे कामं त्यांना सांगितलं बा शौचालयाचं घाण वास येतं, ज्या ठिकाणी तुम्ही उपसरपंच येऊन बघा त्या ठिकाणी ते आले नाही, एवढं दुर्गंध वास पसरली होती बस स्टँडवर, तुम्हाला त्या ठिकाणी एक माणूससुद्धा उभं करत नव्हते. आम्ही अशी त्यांना नुसतं फोनवरून सांगितल्यावरून माझ्यावर सुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे. महिला या ठिकाणी बरेच आलेले आहे. तर त्या त्या अशा बऱ्याच काही समस्या आहे की त्या म्हणजे ते जो बोलायला गेलं त्यांच्यावर वचक कसं पैदा होईल व त्यांना दबण्याचा कसा प्रयत्न करतील या अनुषंगाने आम्ही सरपंच उपसरपंच ग्रामपंचायतच्या विरोधात आम्ही तक्रार मांडण्यात आलेलं आहे.
रेशन कार्ड असला धान्य देत नाही आम्हाला.
तरी आम्ही
आम्ही देऊळगाव गुजरी ग्रामपंचायतीच्या संदर्भामध्ये पंचायत समितीला उपोषणाला बसलो आहे. कारण आता आम्ही गेल्या 2-3 महिन्यापासून अर्ज दिलेला आहे. त्या अर्जावर ग्रामसेवक कुठल्याच प्रकारची दखल घ्यायला तयार नाही आहे, कुठल्या प्रकारची माहिती द्यायला तयार नाही आहे आणि त्यांना ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी काही खोटे दस्तावेज करून जागा खरेदी करून दिलेली आहे. त्या संदर्भात BDO साहेबांनी समाधानकारक उत्तर देऊन पत्र दिलेलं आहे की ग्रामसेवकांना पत्र दिलं किंवा याला काहीतरी कारवाई करून कमी करा, तर 3 दिवसाचा अहवाल द्यायला सांगितला होता. परंतु ग्रामसेवक आणि गावातील सरपंच बॉडी हे त्यावर काही दखल घ्यायला तयार नाही. आम्ही खूप वाट पाहिली पाहिली आणि आता शेवटी आम्ही उपोषणाचा अर्ज वगैरे दिलेला होता, निवेदन दिलेलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही उपोषणाला बसलो आहे. काही महिलांच्या अडचणी होत्या आमच्या गावातील, राशन कार्डाच्या, काही घरकुलाच्या, या एवढ्या महिला आमच्यासोबत आलेल्या आहे. त्या महिलांच्या अडचणी आम्ही आता साहेबांना निवेदन दिलं, तहसीलदार साहेबांना, त्यांनी समाधानकारक उत्तर दिलं. काही अडचणी आमच्या सोडून देणार आहेत असं तहसीलदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. त्याबद्दल आमचं काही मत नाही.
उपोषण हे किती दिवस चालणार तुमचं?
निर्णय होईपर्यंत आम्हाला जोपर्यंत निर्णय भेटत नाही तोपर्यंत आम्ही बसणारच आहे उपोषणाला.
गुजरी आणि पळासखेडा काकर या ठिकाणचे ग्रामस्थ उपोषणाला बसलेले आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच जामनेर तालुक्यात आणि तेही ग्रामविकास मंत्र्यांच्या तालुक्यात असं होतंय की कुठल्या गावामध्ये पाण्याच्या टाक्या चोरीला जात आहे. विशेष म्हणजे सिमेंटच्या जनतेला पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याची टाकी चोरीला गेली, हे पहिल्यांदा जामनेर तालुक्यामध्ये होतं आहे. त्याचबरोबर एका बाजूला ग्रामविकास मंत्री महोदय भाषणामध्ये सांगतात इकडे 600 कोटी मंजूर, तिकडे 700 कोटी मंजूर, या गावाला 2 कोटी मंजूर, तिकडे 4 कोटी मंजूर, परंतु प्रत्यक्षामध्ये आज जामनेर तालुक्यातील ही ग्रामस्थ पंचायत समितीचा आणि ग्रामपंचायतचा दप्तर घेऊन या ठिकाणी बसलेले आहे. पैसे जनतेचे मंजूर होत, कामांवर मंजूर होत आहेत, परंतु प्रत्यक्षात जागेवर कुठेही काम दिसत नाही आहे. याचाच अर्थ काय होतोय की फक्त ठेकेदार आणि कार्यकर्ते मजबूत करण्यासाठी पैसे मंजूर होत आहेत, जनतेला त्या कामांचा आणि त्या पैशाचा निधीचा कुठलाही वापर उपयोग होत नाही आहे. या ठिकाणी मी या मीडियाच्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की हा पैसा ग्रामस्थांचा आहे, जनतेचा आहे, जनता टॅक्स भरते, त्यातून हा पैसा येतो आणि त्यातून गावांचा विकास साधण्यासाठी पैसा अलॉट केला जातो. परंतु जर या ठिकाणी ग्रामस्थांना असे कागद दप्तरं पुराव्यासकट घेऊन बसावे लागत असतील तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आम्ही ग्रामविकास मंत्री या तालुक्याचे आहेत, त्यांना विनंती करतो की या अधिकाऱ्यांवर कारवाई किंवा बदली करू नका, तर यांच्याकडून तो आमचा जनतेचा पैसा वसूल करा आणि त्यांना कायमचं घरी पाठवा. त्यांना सरकार कामं करण्यासाठी पगार देतो, त्यामुळे त्यांच्याकडून तो पैसा वसूल करा आणि त्यांना ताबडतोब निलंबित करा, ही या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो.
राष्ट्रीय काँग्रेसचे सेलचे अध्यक्ष चव्हाण सर यांनी जे उपोषण मांडलं आहे, त्या उपोषणामध्ये असं निदर्शन येतं आहे की भ्रष्टाचार हा अतिप्रमाणात चाललेला आहे किंवा त्या ग्रामपंचायतला रंगसुद्धा मारलेला नाही तरी त्याचं बिल निघतं आहे आणि त्या पाण्याची टाकी बांधलेली नाही, तिथे पाणी नाही लोकांना पिण्याला, रस्ते नाही, तिथे बिल निघतं आहे. त्या शाळेमध्ये ते ब्लॉक बसवलं असं दाखवलं आहे, तिथे जाऊन पहा तुम्ही, तिथे प्रॉब्लेमसुद्धा बसवलेली नाही. म्हणजे या सत्तेचा माज या लोकांना चढलेला आहे, याच्या मागे कोणीतरी पाठीराखे आहे, त्यामुळे हे चाललेलं आहे कारभार आहे. आम जनतेचा पैसा आहे, या आम जनतेचा पैसा सगळा लुटमार चाललेली आहे. अशा लोकांना सजा झाली पाहिजे. अशा लोकांना म्हणजे जनतेचा पैसा खाणाऱ्यांना त्यांना सजा झाल्याशिवाय राहायला नको. आणि तो जे कर्मचारी उद्धटसारखे बोलतात यांना तर निलंबित केलंच पाहिजे, कारण हे सगळं चुकीचं झालेला कारभार हा थांबला पाहिजे. कारण हा आम जनतेचा पैसा आहे, हा काही कोणाच्या बापाचा पैसा नाही आहे, हा तुमचा आमचा पैसा आहे. जर तुमचा आमचा पैसा खाऊन जर तुम्ही अशा पद्धतीने वागत असाल तर हे चुकीचं आहे. तर अशा लोकांना सजा झाली पाहिजे, निलंबन झालं पाहिजे, अशी आमची भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने आमचे जे पदाधिकाऱ्यांनी जो हा उपोषण मांडला आहे, आम्ही हे लोकांचा प्रतिसाद वाढलेला आहे. BDO साहेबांनी OBCचे घरकुल असतील, SC STचे घरकुल असतील, यांच्यासाठी या महिलांचं म्हणणं त्यांनी मानून घेतलं आणि त्यांना मी न्याय देण्याचा प्रयत्न करतो अशा भाषेत त्यांनी आम्ही सांगितलं. आम्हाला शब्द साहेबांनी ज्या शब्द दिला असे आता BDO साहेबांनी ते पालवे साहेब त्यांना सुद्धा सांगितलं की यांचा ज्या मागणी आहे या तरस्त आहे, यांना न्याय मिळाला पाहिजे, या भाषेत त्यांनी शब्द दिलेला आहे. आता आम्हाला ते 4 वाजेपर्यंत आम्ही तुम्हाला पत्र लिहून देतो बा असं त्यांनी सांगितलं आहे.
ग्रामपंचायत विरोधात जे आपण उपोषण मांडले, काय मागण्या घेऊन मांडलेलं आहे?
सर, आमची मागणी अशी आहे, पहिल्यांदा जे खोटे दस्तऐवज आहे ग्रामपंचायतीमध्ये, ज्या क्लर्काने खोटे दस्तऐवज तयार करून खरेदी खत तयार करून घेतले त्या कर्मचाऱ्याला कायमस्वरूपी कामावरून कमी करा, ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की आमचा ग्रामसेवक काही माहिती विचारली असता आज देतो उद्या देतो असे 2-2 4-4 महिने घालत आणि नंतर काही आपण एखाद्या फोन केला तर तुम्हाला काय करायचे ते तुम्ही करत राहा, काय माझ्याकडून माहिती तुम्ही मागसाल त्यावेळेच्या आत मिळणार नाही. आणि आता काय झालं की हे आम्ही उपोषणाचं निवेदन दिल्यानंतर त्यांनी आपल्या BDO साहेबांनी 18 तारखेला आमचं हेरिंग ठेवलं. हेरिंगमध्ये साफ ते खोटे बोलले. उपसरपंच सरपंच गैरहजर होते, उपसरपंच आणि ग्रामसेवक खोटे बोलले. मग मी साहेबांच्या हेही निदर्शनास आणून दिलं की सर, हा ठाव आपल्या मागील ग्रामसभेमध्ये झालेला आहे त्या कर्मचाऱ्याला कमी करण्याबाबत. मग तिथल्या उपसरपंचाने असं सांगितलं की मी अध्यक्ष होतो, मग अध्यक्षाला कोणता ठराव घ्यायचा की नाही घ्यायचा हे मी मालक आहे, मी तुमचा ठराव घेतलेला नाही. मग आम्ही ग्रामसभेमध्ये मी जे बोलत होतो तो व्हिडिओ टाकला, साहेबांना व्हिडिओ दाखवला की मी ग्रामसभेमध्ये बोलतोय, ग्रामसभेमध्ये मी बोलतोय, तुमच्या मासिक बैठकीमध्ये मी बोलत नाही. तर हा ठराव तुम्ही पहिल्यांदा तुमच्या प्रोसिडिंग बुकवर घ्या, तुम्ही कागदावर घेऊ नका. हे सगळं माझं समाधान मी शिवसाहेब आणि आपल्या गट विकास अधिकारी साहेबांना मी माझा व्हिडिओ टाकला. त्यावेळेस पेपरला काही बातम्या आल्या, तुमच्या चॅनलला काही बातम्या आल्या, ते सगळ्या बातम्या मी त्यांना टाकल्या. मग साहेबांना सांगितलं की सर, हे एका दिवसात होणारं काम नाही, बाकीचे जे आमचे 5-7 मुद्दे होते त्याला वेळ लागणार आहे, पाणी पुरवठा हे ते. मी म्हटलं ठीक आहे सर, 15-20 दिवसात तुम्ही करून देत असाल तर मी 1 महिना देतो तुम्हाला, एका महिन्यात तुम्हाला हे काम करून द्या. आणि त्या गोष्टीला साहेबांनी मान्यता दिली आणि 4 दिवस झाले आमच्या पळसखेडच्या पाणी पुरवठ्याच्या पाणीच्या टाकीचं काम सुरू झालं. आणि इथं टाकीचे पैसे ऑलरेडी त्यांनी असं दाखवलेलं आहे, या इथं टाकी पूर्ण दाखवलेली आहे पाण्याची, हे पाण्याची टाकी दिसते.
निघून गेले.
आणि आपला जो इंजिनियर आहे, इंजिनियरनं काम झालं म्हणून सर्टिफिकेट दिलंय, दिलेलं आहे, पुन्हा एक सर्टिफिकेट दिलेलं आहे काम पूर्ण म्हणून. म्हणजे एवढं खोटं काम अस्तित्वात काहीच नाही.
तर ते
तर आमचं असं म्हणणं आहे की हे कामं करत असताना सगळे कामं तुम्ही करा,
तुमचं म्हणायचं असं आहे की बा तिथं काम झालेलंच नाही का टाकी?
काम झालेलंच नाही पाण्याच्या टाकीचं.
टाकीचं? हां.
त्यांनी काय केलं, कापसवाडी ते पळसखेड जी पाणी पुरवठा योजना आहे, पाईपलाईन टाकलेली आहे, पण ती अशी वरवर आहे काय. तर मी म्हटलं बा ते त्या नियोजनाप्रमाणे तुम्ही टाकून द्या आणि पाणी तिथं सोडा. तर त्यांचं म्हणणं पडलं की बा आपण पाणी टाकी बनवली नाही, पाणी टाकीचे पैसे आपण काढले नाही, पण ऑलरेडी पाण्याचे टाकीचे पैसे या ठिकाणी काढलेले आमच्या निदर्शनास येत आहे. मग आता 2-4 दिवसापूर्वी पिंटू शेटने मला फोन केला की ठीक आहे, 4-8-15 दिवसात मी सगळे कामं करून देतो, तुम्ही या व्हिडिओ शूटिंग करू आपण. पण आता 4 दिवसापूर्वी तिथं JCB गेलं आणि पाण्याच्या टाकीचं काम आता
नितू ठाकूर कोण?
कोण ठेकेदार आहे का?
ठेकेदार आहे, ठेकेदार,
ठेकेदाराने माजी सरपंच.
माजी सरपंच.
माजी सरपंच. त्यांनी का बोलवलं तुम्हाला?
त्यांनी सांगितलं की सर जे बी कामं तुमचे आहेत याच्यामध्ये मी 15-20 दिवसात सगळे पूर्ण करून देतो. हे व्हिडिओ शूटिंगनं तुम्हाला सगळं पाणी दाखवून देतो, विहीर खणते ते मोटर बंद. म्हणलं भाऊ आमचं काही म्हणणं नाही, आमचं असं त्यांनी घेतलेले काम.
त्यांना दिलेले आहे काही कामं? त्यांनी घेतलेले आहे.
आणि अशाप्रमाणे जर अनागोदी, मी भ्रष्टाचार म्हणणार नाही पण अनागोदी कारोबार हवा, दादागिरी चालते, इकडे नसेल तिकडे पैसे. आता इथं एवढा पैसा काढलेला आहे सर, इथं दाखवलं त्यांनी, इथं आता साहेबांनी सांगितल्यामुळे हे कामं इथे आले.
नगला से कीर्त बुका जाता है.
हा, तर इथं त्यांनी असं म्हटलेलं आहे बघा, आता कलरिंग केलं ग्रामपंचायतला, ग्रामपंचायतला म्हणजे हा जो पैसा हा डंगू ठाकूर म्हणजे नीरज आहे का, नीरज ठाकूर उपसरपंच, सरपंचाला काही माहीत नसतं सर या ठिकाणी. उपसरपंच हा सगळा व्यवहार करत असतो. आणि या ठिकाणी त्यांनी दिवाबत्ती खरेदी 1.5 लाख रुपये, दिवाबत्ती मजुरी 20,000 रुपये, वीज बिल भरणार जाऊ द्या जे असेल ते आपण म्हणता तो वाटला ते काही काही लोकांना, काही लोकांना दिला नाही ते. पण ग्रामपंचायतची रंगरोंगटी म्हटलं सर, ग्रामपंचायतला ब्रश सुद्धा फिरवला नाही या लोकांनी, ग्रामपंचायतला ब्रश सुद्धा फिरवला नाही आणि 68,000 रुपये काढलेले त्यांनी.
किती?
दुसरं सभामंडप दुरुस्ती 99,000 काढलेले. पुन्हा आणखी गोंडोळा दुरुस्ती, गोंडोळ्याचे 20,000 रुपये काढलेले दुरुस्तीचे. तर असे अनेक असे इथे कर्मचाऱ्याचा पगार आहे डबल डबल. वृक्ष लागवड इथं म्हटलेले त्याने, तर वृक्ष मजुरी जवळपास ग्रामपंचायत हा 70 पण नाही 25 50 75 70-80 हजारापर्यंत ते काढलेले सर.
लागवड आणि मजुरी 70,000.
आणि ग्रामपंचायत साहित्य 1 लाख रुपये, कार्यालयीन साधीन 55,000, अनामत परत सरपंच मानधन म्हणजे ते 36,000 काढायला तुमचं मानधन असेल, आम्हाला काही घेणं देणं नाही बाबा काय. पण जो पैसा आपला आहे, शासनाचा आहे, आपला आहे, तो पैसा त्यांनी गावासाठी खर्च करायला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
ग्रामसेवक कोण आहे?
शरद कोळी, शरद पितांबर कोळी या माणसाची सुद्धा बदली करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे बीडीओ साहेबांकडे.
शरद कोळे. ते.
बीडीओ साहेबांनी त्यांच्या बाबतीत सांगितलं की बा तुम्ही सरांना अरे राहू बोलू नका, ज्येष्ठ आहे, असं त्यांना वेळेवर माहिती द्या. म्हणून त्या दिवशी सरांनी स्वतः बीडीओनी माफी मागितली की सर एवढं तेवढं चालत राहतं. म्हणलं ठीक आहे सर, काही हरकत नाही, कर्मचाऱ्याकडून चुका होत असते, काही कामाचा व्याप असेल, बोलले बा, काही हरकत नाही. परंतु आमची मागणी आहे की बा कागद मागितले कागद द्यायला पाहिजे. आता 12 महिन्यानंतर हे कागद दिले, मागच्या वेळेस आम्ही नाशिकला उपोषणाला बसलो त्यावेळेस हे कागद दिले. कामामध्ये एवढा भ्रष्टाचार आहे की तुम्हाला काय सांगू. माझं म्हणणं आहे बाबा तुम्ही काय करायचं ते करा, पण कामं करा. हा, आम्हाला म्हणणं नाही आता तुम्ही पाण्यात राहता, पाणी पिणारं तळ्याचं पाणी पितोच माणूस, परंतु ही परिस्थिती तुम्ही करू नका.
कामं आणि लोकांचे जे काम आहे गोरगरिबांचे ते कामं करा, ते जवळच्याच लोकांचे काम करता. आता तो खोटा उतारा उपसरपंचाने सांगितल्यामुळे त्या क्लर्काने, आता क्लर्क घरी जावं मला नाही वाटत साहेब, मी कर्मचारी राजूला माणूस आहे, पण आता काय करणार आहे, तुम्ही सांगता म्हणून तो खोटं काम करतो. जरी तो खोटं काम करत असेल त्याला सजा मिळाली पाहिजे, या गोष्टीवर ठाम आहे. आणि बाकीचे जे प्रश्न आहे जवळपास आमचे BDO साहेबांनी आमचे सोडवलेले आहे. आमची रास्त मागणी आहे की त्याला त्या कर्मचाऱ्याला कामावरून तुम्ही जिथपर्यंत कमी करत नाही तिथपर्यंत मी माझं उपोषण सोडणार नाही, असं मी आमच्या बैठकीत आदरणीय आमचे पैलवान शंकरभाऊ राजपूत डॉक्टर साहेब यांच्यासमोर मी साहेबांना सांगितलं आणि त्या गोष्टीवर आम्ही.
देऊळगाव गुजरीचे आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणकर्त्यांचं असं म्हणणं आहे की इथं फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. आपलं काय मत आहे?
खरं म्हणजे जामनेर तालुक्याला ग्रामविकास खातं मिळालेलं आहे. त्या ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून या ठिकाणी विकास झाला पाहिजे, परंतु ग्रामविकास खातं मिळाल्यानंतर सर्वप्रथम त्या ग्रामविकास खात्याचा एकच उपयोग झाला की जे विरोधी पक्षाचे जे ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्यांच्यावर जामनेर तालुकाभरात कारवाया झाल्या. त्यांना त्या कुठेतरी चुकीच्या पद्धतीने अडकवून त्यांना काही ठिकाणी सस्पेंड करण्यात आलं. आणि असा जर ग्रामविकास खात्याचा वापर होत असेल तर मग आता हे लोक त्यांची रास्त मागणीसाठी ते या ठिकाणी बसलेले की लोकांची कुठेतरी फसवणूक झालेली ते त्यांना समजली आणि ते लोकांनी अधिकाऱ्यांकडे, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे धाव घेतली, परंतु अजूनही त्यांना लढावं लागतंय. आणि जे आज जामनेर तालुक्याचे नेतृत्व करताय गिरीश महाजन, त्यांनी सुद्धा या ग्राउंड पातळीवर, ग्राउंड लेवलला या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि तरीसुद्धा आमचे काही सहकारी या ठिकाणी उपोषणाला बसलेले, आंदोलनाला या ठिकाणी बसलेले, की त्यांची मागणी एकच आहे की जो गैरव्यवहार या ठिकाणी झालेला आहे त्याच्या चौकशी व्हावी आणि जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कुठेतरी कारवाई व्हावी, परंतु तसं कुठली कारवाई होताना दिसत नाहीये आणि त्यांचं उपोषण या ठिकाणी सुरू आहे. आणि आज या ठिकाणी उपोषण सुरू आहे. जर पुढे कुठल्याच प्रकारची कारवाई झाली नाही तर आम्हाला दुसरा पवित्रा त्या ठिकाणी उचलावा लागेल.
बरं, जामनेर तालुक्याची परिस्थिती पाहता ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टदार आणि अभियंता यांच्यामध्ये ताळमेळ झाल्याच्या अनेक चर्चा उघडकीस होत आहे. आपल्याला काय वाटतं याविषयी?
कॉन्ट्रॅक्टर सर्वात आधी जर आपण पाहिलं, आज जळगाव जिल्ह्याचे 300 कोटी निधी आज या कॉन्ट्रॅक्टर लोकांचा पेंडिंग आहे. फक्त हे जे महाराष्ट्र सरकार जे आहे ते मोठ्या मोठ्या घोषणा करतं, परंतु या खाल मुळापर्यंत त्या गोष्टी येत नाही. आज जामनेर तालुक्यात बघताय विकास कामं कुठे चालू आहे, ते फक्त आपण मोबाईल, सोशल मीडिया वगैरे याच्यावर बघतो, परंतु खऱ्या अर्थी ते कामं चालू आहेत का? आता जे आपण म्हणताय की कॉन्ट्रॅक्टर, तर कुठेतरी कामं चांगल्या पद्धतीचे चालू आहे का, हे आपण मंत्री महोदयांनाच विचारलं पाहिजे आमच्याविषयी.
त्यांचे कार्यकर्तेच कॉन्ट्रॅक्टर झालेले आहे आणि माणूस पाहून कामं दिले जातात. कुठलंही काम असेल जामनेर तालुक्यामध्ये ते चेहरा पाहूनच केलं जातं आहे, असा आमचा आरोप आहे.
जिल्हा परिषद सीओ यांनी अभियंता पंचायत समिती अभियंता यांच्यावर कारवाई करायला हवी का? जिल्हा परिषदेत सीओ अभियंता यांच्यावर कारवाई करायला हवी का? काय वाटतं आपल्याला? जो भ्रष्टाचार दिसतोय, जेणेकरून अर्धं काम होतं, पूर्ण पेमेंट काढलं जातं.
बघा, सगळ्यात पहिले तर कारवाई झाली पाहिजे. आणि आज आपण बघतोय की देशाभरात जे सरकार आलेलं आहे ते कुठेतरी भ्रष्टाचाराविरोधात लोकांनी त्या ठिकाणी निवडून दिलं किंवा भ्रष्टाचार होता म्हणून आता आम्हाला संधी द्या असं या ठिकाणी सरकार म्हणत होतं. परंतु आज काय उलट खूप वाईट परिस्थिती या देशाची, महाराष्ट्राची आणि आमच्या जामनेर तालुक्याची तर दयनीय अवस्था झाली. तर कुठेतरी आता आम्ही रस्त्यावर वेळोवेळी उतरतो आणि चांगल्याच पद्धतीची महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही मोठ बांधतोय आणि आम्ही त्याला उत्तर देऊ.